कुणी आहे का? कुणी आहे का घरात?
कोण रे बाबा, कोण पाहिजे?
नमस्कार आजी, तुमचं पत्र आलंय.
माझं पत्र? अरे बाबा, मी एकटीच राहते इथं. माझं कोणी नाते गोत्यातलं नाही. तुला चुकीचा पत्ता सांगितलाय बघ कोणीतरी.
आनंदीबाई तुम्हीच ना?
होय, मीच आहे.
मग बरोबर आहे. पत्र निलेश सांबरे यांनी पाठवलंय.
कोणी?
अहो, निलेश भगवान सांबरे, जिजाऊ संघटना असं लिहिलंय.
निलेशनी पत्र पाठवलंय. जरा बसा, जरा बसा बसा.
अहो.
माझे लेकाचं पत्र आलंय, माझे लेकाचं पत्र आलंय.
वा आजी, आत्ताच तर तू म्हणालीस की तू एकटी राहते, तुझ्या नात्यात गोत्यात कोणी नाही. आता तुझ्या चेहऱ्याकडे बघून असं वाटतंय की तुझ्या एकुलत्या एक मुलाने पत्र पाठवलंय बघ.
होय रे बाबा, माझा लेकच आहे तो. मला वाचून दाखवा, मला काय वाचता येत नाही.
बरं आजी, वाचून दाखवता, बसा. प्रिय आजी, पत्र लिहिण्यास कारण मी निलेश भगवान सांबरे आपल्या भिवंडी लोकसभा क्षेत्रातून खासदारकीसाठी उभा आहे आणि आज मला माझ्या संपूर्ण कुटुंबाच्या आशीर्वादाची गरज आहे. आठवतंय तुला, ज्यावेळी मी तुझ्या मोतीबिंदू झालेल्या डोळ्याचं ऑपरेशन केलं, तुला सुखरूप घरी सोडलं, तर तुझा थरथरता हात माझ्या डोक्यावर ठेवून तू काय म्हणाली होतीस? बाळा, 100 वर्षाचं आयुष्य लाभू दे रे तुला, तुझं प्रत्येक काम यशस्वी होऊ दे रे. म्हणून आज जे काम मी माझ्या हाती घेतोय त्यासाठी, त्या कामाच्या यशासाठी तुझ्या आशीर्वादाची गरज आहे. आज जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या वतीने मी गेली 15 वर्ष विनामूल्य सेवा करतोय. आजी, तुला तर माहितीच आहे की आपल्या गावात तुझ्यासारख्या कितीतरी गावकऱ्यांसाठी मोफत आरोग्य शिबिर घेतलंय. त्यातून कित्येकांचे ऑपरेशन केले, कित्येकांना मोफत चष्मे दिले. तुला आठवतंय कोरोनाची महामारी आली तेव्हा सगळे आपापल्या घरात बसले होते, पण जिजाऊ संस्था मात्र गोरगरिबांच्या मदतीसाठी दिवसरात्र कष्ट घेत होते. ज्यांना दोन वेळचं अन्न मिळत नव्हतं त्यांना मोफत धान्याचे किट वाटप केले. आठवतंय तुला, ज्यावेळी मला अंध अपंग दिव्यांग मुलं दिसली ना, त्यावेळी त्यांच्या भविष्याची चिंता सातावत होती. यांच्या पुढच्या आयुष्याचं काय होईल हा प्रश्न झोप लागू देत नव्हता. याच वेळी ठरवलं की या मुलांच्यासाठी, माझ्या कुटुंबासाठी, त्यांच्या भविष्यासाठी शाळा बांधायची आणि ती शाळा मी उभारली. त्या शाळेत आज 150 पेक्षा जास्त दिव्यांग विद्यार्थी शिकत आहेत. ते तिथेच राहतात आणि त्यांच्या अन्नाची, त्यांच्या पोटापाण्याची सगळी व्यवस्था मी तिकडे केली आहे. अनेक जणांनी वर्षानुवर्ष आश्वासने दिली, पण ती पूर्ण केली नाही. माझी तरुण मुलं बेरोजगार म्हणून रस्त्यावर फिरत असताना मनात मात्र दुःखाचा डोंगर उभा होता. त्यांच्यासाठी काय करावं, कसं करावं या प्रश्नांनी झोप लागत नव्हती. आणि मग या तरुणांसाठी मी पोलीस अकॅडमी, MPSC, UPSC वाचनालय, मोफत कोचिंग क्लासेस या सगळ्यांची उभारणी केली. आणि आज हाच तरुण वर्ग पोलीस होतोय, मोठा शासकीय अधिकारी होतोय, हे सांगायला मला खूप आनंद वाटतोय आई, की जिजाऊंच्या या उपक्रमामुळे 5000हून अधिक विद्यार्थी शासकीय सेवेत दाखल झाले आहेत. आरोग्य क्षेत्रात बघितले तर 24 तास सेवा देणारं हॉस्पिटल मी सगळ्यांसाठी खुलं केलं. 130 बेडची सुविधा असलेल्या हॉस्पिटलच्या माध्यमातून आज लाखो लोकांची मोफत उपचार होत आहेत. ॲम्ब्युलन्स तर 24 तास सेवेसाठी हजर असते. कितीतरी रक्तदान शिबिर घेऊन अनेकांचे प्राण वाचविले. अजूनही रक्तदान शिबिर आपण घेत आहोत. आजी, तुझ्यासारख्या 3 लाख लोकांना मोफत चष्मे वाटप केले, पण कधीही कुठलीही अपेक्षा केली नाही. मला विश्वास आहे माझ्या बहिणींचा, ज्या स्वकष्टाने कमवून आपलं कुटुंब चालवतात, त्यांना दिलेल्या शिलाई मशीन, त्यांना दिलेल्या पिठाच्या चक्क्या, रोजगाराला हातभार, यामुळे आज त्या स्वतःच्या पायावर उभ्या आहेत आणि ताट मानेने आपलं जीवन जगतायत. तुला आठवतंय, मागच्या पावसाळ्यात इथेच बाजूचं कोसळलेलं घर सगळं संसार मोडून पडला होता, पण कोणी त्या कुटुंबाकडे बघितलं नव्हतं. पण त्यावेळी त्या कुटुंबाच्या मदतीला जिजाऊ आली. त्यांचा मोडून पडलेला संसार पुन्हा उभा केला आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं समाधान बघून मला समाजकार्य केल्याचे सार्थक वाटलं.
होय रे बाळा, होय.
आज झडपोलीला दर रविवारी मी माझ्या आईंसाठी, माझ्या बहिणींसाठी, माझ्या तरुण बांधवांसाठी, प्रत्येक गरजूंसाठी बसलेला असतो. कितीतरी हात काम मागायला येतात, कितीतरी डोळे मदतीच्या आशेने बघतात, कितीतरी गरजू आपल्या गरजा भागवण्यासाठी येतात आणि त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करताना मला कुटुंब प्रमुख असल्याचा आनंद मिळतो आजी.
काय झाला बाळा, थांबलास का?
काय नाही आजी, हे तुझ्या लेकाचं पत्र वाचत असताना डोळे भरून आले बघ आणि घसाही कोरडा पडलाय. एक ग्लास पाणी मिळेल का?
हो मी बसा. ये बाळा पाणी.
धन्यवाद आजी. पुढचं वाचूया?
हा.
बसा. आज मी स्वतःच्या कमाईतून हे सर्व विश्व उभारलंय, पण हे सगळं आपल्याला सरकारकडून मिळायला हवं. आपल्याला योजना येतात, उपक्रम येतात, ते राबवायचे असतात, पण त्या योजना आपल्यापर्यंत कोणी पोहोचू देत नाही आणि कुणी आपल्याला त्याची माहिती सुद्धा देत नाही. पण आता नाही, मी स्वतः विडा उचललाय तुमच्या सगळ्यांचा भविष्याचा. आणि हे शिवधनुष्य पेलण्यासाठी भिवंडी लोकसभेतून खासदारकीसाठी उभा आहे. आणि आता तुमच्या सर्वांच्या आईवडिलांच्या आशीर्वादाची आणि तरुणांच्या साथीची मला गरज आहे. तुझा लाडका मुलगा निलेश भगवान सांबरे.
होय रे बाळा होय, आम्ही सगळी तुझे सोबत आहोत.
आजी चला येतो मी.
एवढी पिशवी भरले, आज काय खरं नाही आहे तुमचं बाळा.
अजून खूप पत्र वाटायची आहेत. आणि आजी आज अचानक एवढी सगळी पत्र कोणी पाठवली काय माहिती. हे बघूया, हे दुसरं पत्र कोणाचं आहे. हे पत्र सुद्धा निलेश सांबरे यांनी पाठवलंय. आजी हे पत्र सुद्धा त्यांनीच पाठवलंय. हे सुद्धा निलेश सांबरे यांनी पाठवलंय. आजी हे सगळी पत्र त्यांनीच पाठवली आहेत. कमाल आहे. ही सगळी पत्र मला अख्ख्या गावाला वाटायची आहेत वाटतं.
आता मला समजलंय, हे पत्र फक्त मलाच नाही तर माझ्या जिजाऊच्या सगळ्या सदस्यांना पाठवलंय. अरे पाठवलाय कसलं, हक्कानी दिलाय हक्कानी.
हो आजी, हे तुझं पत्र घे. येऊ मी?
जा बाळा सावकाश जा.
येतो आहे.
देवा, निलेश सोबत राहा, त्याला यश मिळू दे.
समाजातल्या प्रत्येक माणसाला त्याच्या मूलभूत सुविधा मिळाल्या पाहिजेत यासाठी गेली 15 वर्ष जे स्वकमाईतून आरोग्य, शिक्षण, रोजगार, महिला सक्षमीकरण आणि शेती या विषयावर अविरतपणे काम करत आहेत, असे समाजातील तुमचे आमचे लाडके व्यक्तिमत्व आणि भिवंडी लोकसभेचे अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. परिवर्तनाची सुरुवात करूया, निलेश सांबरेंना साथ देऊया.